जय भीम, जय महाराष्ट्र. मी शिरीष धोंडीराम चिखलकर, सध्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या पक्षाचा दक्षिण मुंबई जिल्हा सरचिटणीस. आपलं सांगू इच्छितो, दोन हजार सतरामध्ये आदरणीय साहित्यिक कृष्णा किरविले यांची हत्या झाली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही एक सात तारखेला मोर्चा काढला होता. मोर्चा संपल्यानंतर अध्यक्ष, त्यावेळचे अध्यक्ष सोना कांबळे यांनी आमच्यावर नाहक आरोप करून तीनशे सातचा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये आम्ही चौघेजण, विशाल गायकवाड, विशाल दिवार, विशाल जोंजाल आणि मी स्वतः शिरीष चिखलकर, ह्या न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर कोण दोन महिने, कोण तीन महिने, कोण चार महिने आणि मी स्वतः आठ महिने कारावास बघितलेला आहे, जेल बघितलेली आहे. जेलमध्ये काय होतं एखाद्या कैद्यासमोर, जो निष्पाप कैदी असतो त्याच्याबरोबर काय होतं, काय अन्याय होतं, काय अत्याचार होतं, मी जवळून बघितलं आहे. आमच्यावर हा अन्याय केलेल्या माणसाला ज्यांनी न्यायालयात कोटी खोटी केस टाकली आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार मुक्तता केली. न्यायालयाने सांगितलं की सदरू हे राजकीय नाट्य भासते असा शेरा दिला. ह्या याच्यामध्ये आमच्या चौघांचे घर, जास्तीत जास्त विशाल गायकवाड आहे यांना बी एम सीची नोकरी लागत नाही त्या एका कारणामुळे, आणि माझं घर अक्षरशः उद्ध्वस्त झाले, माझी नोकरी गेली. आमचे जिल्हाध्यक्ष संजय पवार पण आमच्याबरोबर आहेत आणि ते सातत्याने गौतम सोनवणे असतील, वकील सुनील पांडे असतील, ॲडव्होकेट सुनील पांडे आणि रामदासजी आठवले हे सातत आमच्या बरोबर होते. आम्ही, मी स्वतः आणि विशाल गायकवाड आणि माझ्या दोन्ही स संविधानांवर विश्वास ठेवतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.